जे टाळणे अशक्य दे शक्ती ते सहाया, जे शक्य साध्य आहे निर्धार दे कराया. मज काय शक्य आहे, आहे अशक्य काय, माझे मला कळाया दे बुद्धी देवराया. माझे मला कळाया दे बुद्धी देवराया. माझे मला कळाया दे बुद्धी देवराया.
नमस्कार. निरामय डी ॲडिक्शन सेंटरच्या या इन्फॉर्मेटिव्ह पॉडकास्ट सिरीजमध्ये मी मुक्ता ढवळे तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत करते. आत्ता आपण मागच्या काही एपिसोडमध्ये हे बघत आहोत की व्यसनाधीनतेचा, ॲडिक्शनचा त्यांच्या वेगवेगळ्या अंगांवरती कसा परिणाम होतो, शारीरिक, मानसिक, कौटुंबिक. तसंच मागच्या काही एपिसोडमध्ये आपण कॉग्निटिव्ह इम्पेअरमेंट हा शब्द खूपदा ऐकला, तर त्याच्याबद्दल आज आपण माहिती घेणार आहोत. याबद्दल बोलण्यासाठी आपल्यासोबत आहेत अनुराधा करकरे मॅडम. नमस्ते मॅडम, welcome. Madam, आधीच्या बऱ्याच साऱ्या एपिसोडमध्ये आपण हा शब्द ऐकलाय की कॉग्निटिव्ह इम्पेअरमेंट झालेली दिसते, तर म्हणजे नक्की काय होतं?
बरोबर आहे. हा खूप टेक्निकल शब्द आहे कॉग्निटिव्ह इम्पेअरमेंट हा, पण त्याचा सोपा साधा अर्थ सांगायचा झाला तर माणसांच्या ज्या काही विचार करण्याच्या, ग्रहण करण्याच्या, काही जजमेंट देऊन पुढे जाण्याच्या, निर्णय घेण्याच्या किंवा लक्षात ठेवून ते परत मांडण्याच्या या सगळ्या ज्या प्रोसेस आहेत, प्रक्रिया आहेत, त्याच्यामध्ये बऱ्यापैकी कमजोरी आलेली दिसते. हा म्हणजे थोडक्यात बोलायचं तर आकलन शक्तीमध्येच थोडीशी कमजोरी आलेली दिसते आणि याला आपण कॉग्निटिव्ह इम्पेअरमेंट असं म्हणतो. जसं कसं हा एक मेंदूशी रिलेटेड असलेला भाग आहे. जेव्हा डिमेन्शियासारखे मोठे आजार होतात किंवा आपण ज्याला अल्झायमर, डेलिरियम, डिमेन्शिया असे आजार जे मोठे म्हणतो, तिथेही कॉग्निटिव्ह इम्पेअरमेंट बऱ्याच अंशी दिसते. आणि आता आपण जेव्हा ॲडिक्शनविषयी बोलतो आहे, व्यसनाधीनतेविषयी बोलतो आहे, तिथे पण या पद्धतीची आकलनशक्तीवर कमजोर होणं हे पण तिथे दिसतं. काय होतं की त्याचा त्याची प्रमाण किती आहे, म्हणजे त्याची तीव्रता किती आहे, त्याची वारंवारिता किती आहे आणि त्याचा कालावधी किती टिकतो, हे प्रत्येक वेळी आपल्याला तपासून पाहावं लागतं. म्हणजे आता ॲडिक्शनच्या बाबतीतली कॉग्निटिव्ह इम्पेअरमेंट जर का आपण म्हणली तर ती रिस्टोअर होण्यासारखी असते.
ती परत येते, पण प्रत्येक माणसाला किती कालावधी लागेल, किती वेळ लागेल, तर हे आपल्याला माहिती नसतं.
हं.
त्यामुळे आकलनशक्तीवर परिणाम होतो का, ती कमजोर होते का, तर हो, नक्की होते. आणि आकलनशक्ती म्हणजे काय किंवा त्याची कुठली कुठली अंग आहेत, तर त्याच्यामध्ये आपण <clears throat> शिकणे शिकणे असेल, समजून घेणं असेल, ग्रहण करणं असेल, निर्णय घेणं असेल, हे जे सगळ्या गोष्टी आहेत, कॉन्सन्ट्रेशन, एकाग्रता असेल, ह्या सगळ्या गोष्टी त्या याच्यामध्ये येऊ शकतात.
हं. हं. ओके. अ, पुढचा प्रश्न असा होता की ॲडिक्ट्समध्ये ही इम्पेअरमेंट होताना कशी दिसते, कशी जाणवते आणि अ, म्हणजे त्याचा दुष्परिणाम त्यांना कसा फेस करावा लागतो?
खरं सांगायचं तर ना की ही इम्पेअरमेंट होती आहे किंवा ही कमजोरी येते आहे ह्याचा फारशी जाणीवच नसते. एखादा चांगला काउन्सिलर जर का असेल तर तो ते दाखवून देऊ शकतो त्याला की अरे तू काहीतरी गडबड करतो आहेस, तुझ्या विचारांचा काहीतरी घोटाळा होतो आहे, किंवा तू एक बोलतो आहेस आणि एक करतो आहेस, असं जे दाखवणारा काउन्सिलर असेल तर तो कदाचित त्यांना ती जाणीव होऊ शकते.
हं.
नाहीतर आपण चुकतच नाही नावाची गोष्ट ॲडिक्ट्समध्ये खूप वेळा आम्हाला व्यसनी माणसांमध्ये आढळते.
हं.
आणि त्याची जी स्पष्टता आहे, विचारांची जी स्पष्टता आहे ती खूपच काय म्हणतो त्याला की ती त्रासदायक झालेली असते, बऱ्यापैकी त्रासदायक झालेली असते.
ओके. म्हणजे डिसिजन मेकिंगवरती पण याचा खूप सारा परिणाम होत असेल?
डिसिजन मेकिंगवरती तर खूपच होतो, कारण त्यांना योग्य वेळी योग्य डिसिजन घेताच येत नाही. म्हणजे निर्णय क्षमता कमी होणं हे ॲडिक्ट्समध्ये असणारं कॉमनली दिसणारं भाग आहे.
हं.
काय होतं की ते निर्णय इकडे वैचारिक किंवा काल्पनिक लेवलवरती घेतात, पण जेव्हा ते एक्झिक्यूट करायची वेळ येते, जेव्हा ते अंमलात आणायची वेळ येते, तेव्हा ते बरेच जाताना दिसतात. किंवा त्यांचा द्विधा मनस्थिती बरेचदा दिसते की हे करू का ते करू.
हं.
मग आता आत्ता ते रिहॅब सेंटरमध्ये असतील समजा, तर ते विचार करतात की हे आत्ता हिचं ऐकू, मॅडमचं ऐकू का माझं माझं डोकं चालवू, मग त्या हे म्हणतात हे बरोबर आहे का मी म्हणतो ते बरोबर आहे, असं सारखं द्वंद्व एकमेकांबरोबर त्यांचं चालू असतं.
हं. ओके. अ, मेमरीवरती याचा किती परिणाम होत असेल?
बऱ्यापैकी मेमरी लॉस दिसतो आणि तो ड्रग ॲडिक्ट्समध्ये तर तो जास्त दिसतो मेमरी लॉस. अल्कोहोल म्हणजे दारूच्या व्यसनात अडकलेल्या लोकांमध्ये तर तो आहेच आहे, पण ड्रग ॲडिक्शनमध्ये जास्त दिसतो. एक मी परवाच्या एका एपिसोडमध्ये उदाहरण सांगितलं होतं तसं की एक वीस वर्षाचा मुलगा एक्झाम द्यायला सगळी तयारी करत होता, एक्झामची वेळ आली तेव्हा तो मला म्हणला की मला काहीच आठवत नाही किंवा साध्या साध्या गोष्टी ज्याला फॉरगेटफुलनेसच्या थोडंसं पुढे गेलं, म्हणजे कधी कधी आपल्याला सुद्धा असं होतं, अरे मी इथे का बरं आले होते, म्हणजे मला मी किल्ली कुठे ठेवली, माझा चष्मा कुठे आहे, असा जो विसराळूपणा आहे त्याच्या थोडंसं पुढे जाऊन सुद्धा यांना आपल्या विस्मरणाच्या गोष्टी लक्षात येतात की अरे माझ्या लक्षात राहत नाही आजकाल, किंवा मला जे कामं करायचे ती माझ्या ओळीनी जसं जायला पाहिजे तसं जाता येत नाही, ती ऑर्डर फॉलो करता येत नाही.
हं. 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 हम्म.
हे बरेचदा दिसतं, बरेचदा अरे राहूनच गेलं, अरे नाही ते विसरलोच, असं बरेचदाच होतं, बरेचदाच होतं.
म्हणजे हे खरं कारणं देत नाहीयेत, पण हे ऍक्च्युली त्यांना फेस करावं लागतंय.
ॲक्च्युली फेस करावं लागतं आणि ते इतरांनी समजून पण घ्यावं लागतं की हा मुद्दाम विसरला असं नाही आहे, तो त्याचा एक आता ही आकलनशक्ती कमी झाल्याचं सिम्पटम ते तिथे आलेलं आहे आता.
हम्म. हम्म. हम्म.
काही वेळेला ना हे एका जागी म्हणजे बैठक ज्याला म्हणतो ती बैठक त्यांच्यामध्ये नाही नसते, म्हणजे त्यांचं चित्त थाऱ्यावर नसतं म्हणतो ना तसं होतं. पटकन ते विचलित होतं, म्हणजे काहीतरी एखादी गोष्ट करत असतील फटकन विचलित होतं, डिस्ट्रॅक्ट होतात, मग काहीतरी वेगळंच त्यांच्या डोक्यात येतं. तर एका जागी बैठक मारून काही गोष्टी करणं, करायला जमणं हे पण त्यांच्यासाठी मोठं आव्हान असतं. बरं, सर्व ॲडिक्ट्समध्ये कॉग्निटिव्ह इम्पेअरमेंट दिसते का, तर असंही नाही, मोस्टली दिसते, मोस्टली दिसते. मग त्याचं प्रमाण कमी जास्त असू शकतं, मोस्टली दिसते, पण सगळ्याच ह्याच्यात दिसते असं नाही. काही लोकं पटकन ती आकलनशक्ती घेऊन त्यांचं त्यांची कामं करू शकतात. जसं आता आपण म्हणलं की त्यांना चित्त विचलित होतं त्यांचं पटकन, तसंच ना ते कुठलीही समस्याचं निराकरण करायला मागत नाहीत किंवा त्यांना ते जमत नाही की एखादी समस्या समोर दिसतीये म्हटल्यावर त्या समस्येचं एवढं भयंकरीकरण केलं जातं, किंवा ती छोटी समस्या आहे तर आपण ती शांतपणे आपल्या आपल्या काय वेळेनुसार ती करू शकतो, ते त्यांना मान्य नाही होत.
हम्म.
म्हणजे आता उदाहरणार्थ जर का आपण आता पाहिलं की अरे तुझं आता अमुक अमुक नातेसंबंधात काहीतरी बिघाड आहे असं समजा आपण म्हटलं तर त्यांना ते पटकन तो बिघाड नाहीसा व्हावा असं वाटत असतं आणि ते हमखास चुकीची पावलं त्याच्यासाठी घेतात.
हम्म.
म्हणजे आम्ही त्यांना सांगतो की थोड्या दिवसांनी भेट त्यांना, छोट्या छोट्या डोसेसमध्ये भेट, फार पटकन राहायला जा, फार पटकन हे करा नको जाऊ, पण ते पटकन करायला बघतात, पटकन बोलायला बघतात.
हम्म.
पण तिकडनं निगेटिव्ह स्ट्रोक आला किंवा काहीतरी नकारात्मक वाक्य आली तर ते बिथरून जातात आणि मग परत त्यांचा ये रे माझ्या मागल्या परत तेच तेच करावं लागतं, कारण त्यांच्या आयुष्यात व्यसन आहे.
हम्म.
त्यामुळे ह्याला हे पण लक्षात घ्यायला पाहिजे की समस्या सोडवण्याचा जो काही एक भाग मेंदूचा आहे, म्हणजे आपण काही एक्झिक्युटिव्ह फंक्शन्स जी मेंदूची म्हणतो त्याच्यामध्ये प्रॉब्लेम सॉल्विंग हे एक आहे, तिथे पण त्यांनी बऱ्यापैकी मार खाल्लेला असतो, त्यांना मदतीची गरज असते.
हम्म.
आणि जी लोकं मदत घेतात किंवा मदत मागतात ती लोकं बऱ्यापैकी त्यातनं बाहेर पडतात, मग आपापल्या समस्या नंतर नंतर ते सोडवायला पण लागतात. पण जसं ते समस्या सोडवण्याचाही एक पार्ट आहे, तसे दिलेले टास्क पूर्ण करणं, म्हणजे आता एकानंतर एक करायचं आहे. आता आपण आधी आपल्या निरामय व्यसनमुक्ती केंद्रामध्ये सकाळपासून संध्याकाळपर्यंतचा जो भाग आहे त्याच्यामध्ये त्यांना काही पेपर सोडवायला देणं, म्हणजे एका पाठोपाठ एक असा आमचा आपला जो भाग आहे की ते टास्क पूर्ण करायची सुद्धा त्यांना ताण येतो खूप, की याच्यानंतर हे करायचं आहे.
हम्म. हम्म.
साधं म्हणजे आता योगानंतर बाबा आपल्याला अमुक अमुक करायचं आहे, मेडिटेशननंतर अमुक अमुक करायचं आहे, तर ते असं रा संध्याकाळी म्हणतात नाही ते दिवसभर खूप झालं ना त्यामुळे मी दमलो. पण म्हणजे ही जी टास्क, साधे टास्क त्यांना करणंसुद्धा खूप अवघड जातं की हां सलग बसता येत नाही.
सेशनला पण त्यांना सलग बसता येत नाही.
तो अटेन्शन स्पॅन तर खूपच कमी असतो. म्हणजे साधारण चाळीस मिनिटाचं जर का आपल्याला ठरवलं की एक बाबा सेशन चाळीस मिनिटाचं घ्यायचं आहे, तर चाळीस मिनिटाच्या शेवटी शेवटी एवढी चुळबुळ व्हायला लागते की त्यांना मग कुठेतरी उठून जावं असं वाटतं, किंवा उगीचच उठायचं पाणी प्यायचं, उगीचच उठायचं टॉयलेटला जायचं, असं ते बरेचदा करतात. आणि त्यामुळे ती बैठकच त्यांची तयार होत नाही असं मला वाटतं. त्याच्यानंतर आणखी एक भाग म्हणजे मला इन्स्ट्रक्शन्स ज्या देतो ना आपण, म्हणजे काही सूचना दिल्या जातात की अरे असं असं करूया आता, म्हणजे तू आता असं करशील, मग असं करशील, मग असं करशील.
हम्म.
तर त्या सूचना आत्ता जेव्हा मी सांगते तेव्हा त्यांना कळतात की हो या सूचना फॉलो करायच्या आहेत किंवा या सूचनांप्रमाणे आपण आता वागायचं आहे. पण प्रत्यक्षात त्या होत नाहीत. तिथे गोंधळ होतो, वैचारिक गोंधळ खूप होतो. आणि तो वैचारिक गोंधळ झाला की ते मग उलटंपालटं काहीतरी करत राहतात. मग त्यांना का विचारलं, अरे आज असं करायचं ठरलं होतं ना, आज तू आधी इकडे जाणार होतास आणि मग त्याच्यानंतर तो इंटरव्ह्यू देणार होतास आणि त्याच्यानंतर तू त्या त्या माणसाला भेटून परत येणार होतास, मग तू इंटरव्ह्यूला गेला का नाहीस?
हम्म.
तर तो म्हणतो नाही, तिथे जरा भीतीच वाटली मग मी गेलो नाही, पण आपलं ठरलं होतं जायचं.
हम्म.
म्हणजे ह्या ज्या गोष्टी आहेत ना की ते करायला पाहिजे, ते व्हायला पाहिजे, ते मध्येच ते गाळून टाकतात. एक तर भीती असेल कदाचित, कॉन्फिडन्स, आत्मविश्वास कमी असेल म्हणून, किंवा ते ग्रहण करण्याची शक्तीच कमी होते म्हणून, अशाही पद्धतीने बरेचदा आम्हाला हे या समस्या भेडसावताना दिसतात. त्यामुळे ही जी काही आपली आकलन शक्ती जी आहे ती जर का परत रिस्टोअर करायची असेल, परत जर का आपल्याला त्याच पद्धतीने त्यांना चांगल्या पद्धतीने परत समाजामध्ये, त्यांच्या करिअरमध्ये, कुटुंबामध्ये थांबायचं असेल तर त्यांना त्याच्यावर कामच करावं लागतं. आणि हे काम करायला काही कालावधी लागतो. म्हणजे असं नाही आहे की आज मला समजलं की बाबा मला माझ्या आकलनामध्ये, माझ्या बैठकीमध्ये, माझ्या प्रॉब्लेम सॉल्विंगमध्ये काहीतरी प्रॉब्लेम आहे, हे मला आज समजल्यावर ते उद्या दुरुस्त होईल असं काहीच नसतं त्याच्यामध्ये.
हम्म.
हां, तर त्यामुळे एक साधं उदाहरण सांगायचं झालं तर आपण असं म्हणतो की आपण एखाद्या व्यक्तीला असं म्हणतो की तू अरे ते ते काम जर का केलंस आज तर तुला उद्या आपल्याला अजून एका व्यक्तीला भेटून आपल्याला मग त्याच्यानुसार ते आपल्याला ठरवता येईल की तुला काम मिळेल नाही मिळेल, असं काहीतरी आपण त्याला सांगितलं.
हम्म.
तर त्याला ते जे काही म्हणणं असतं आपलं की अजून एकदा भेटायचं आहे मॅडम, मग का भेटायचं आहे त्याला? मग ही व्यक्ती नाही का ते करू शकणार आहे? मग त्या दुसरी व्यक्ती काय करणार आहे?
हं.
मग तिच्याकडे परत एकदा इंटरव्ह्यू द्यायचा आहे. मग मग आता ह्या छोट्या गोष्टी आहेत, त्याला जाऊन भेटायचं आहे, तो काय मोठा इंटरव्ह्यू किंवा असं काही नसतं, पण त्याचा एक बाहुलबुवा, त्याची एक भीती ही इथे खूप येते.
हं.
आणि कधी कधी मला असं वाटतं, म्हणजे I am not sure, पण मला असं वाटतं की आकलन शक्तीचा जो कमजोरी येते तिथे भावनांचा रोल पण बऱ्यापैकी असतो. भावना जर का हवी झाली, मोठी झाली भावना, तर बरेचदा याच्यावरती कॉग्निशनवरती परिणाम होऊ शकतो असं वाटतं.
हं. ओके ओके पण हे कॉग्निशन म्हणजे ही जी इम्पेअरमेंट झाली आहे ही आपल्याला रिस्टोअर करता येणार आहे.
रिस्टोर म्हणजे ॲडिक्शच्या जसं आता कॉग्निटिव्ह इम्पेअरमेंट हा शब्द सायकॉलॉजीमध्ये किंवा सायकियाट्रीमध्ये बरेचदा वापरला जातो.
हं.
हां, आणि म्हणजे जसे सायकॅट्रिक इलनेसेस आहेत, जे मोठे इलनेसेस आहेत, त्याच्यामध्ये झालेली कॉग्निटिव्ह इम्पेअरमेंट बरी होईलच याची खात्री नाही आहे.
हं.
पण ॲडिक्शनमुळे जी काही आपल्याला आकलनशक्तीची कमजोरी दिसते ती बऱ्यापैकी रिस्टोअर होऊ शकते जर का ॲडिक्शन थांबलं तर.
हं.
म्हणजे व्यसनमुक्ती चालू असेल आणि व्यसनमुक्तीचा काही बराच काळ गेला आणि तो माणूस स्वतःवरती, स्वतःच्या विचार, भावना आणि वर्तन याच्यावरती काम करत असेल तर ती बऱ्यापैकी रिस्टोअर होऊ शकते.
हं.
पण त्याच्यासाठी सुद्धा ना काहीतरी एक असा, म्हणजे मला असं वाटतं की एक लाईफस्टाईल चेंज म्हणतो ना, तसं आपल्याला काहीतरी एक उपक्रम ज्याला आपण म्हणतो की तो करावा लागतो.
हं.
म्हणजे उदाहरणार्थ आपल्याला व्यवस्थित आहार मिळतो आहे की नाही, फिजिकली आपण ओके राहतो आहे की नाही, म्हणजे शारीरिकदृष्ट्या सक्षम आहोत की नाही, योग्य आहार योग्य वेळी घेतो आहे की नाही, किंवा योग्य विश्रांती आपल्याला मिळते की नाही, त्या शरीराची हालचाल करताना आपण ती जास्त सजगतेने चांगल्या पद्धतीने करतो आहे की नाही.
हं.
म्हणजे आहार, विहार, एक्सरसाइज आणि विश्रांती ह्या चारही गोष्टी जेव्हा ओके व्हायला लागतात, नॉर्मल्सीला यायला लागतात आणि मग काही मेंदू ॲक्टिवेट करण्यासाठी किंवा मेंदूला चालना मिळण्यासाठी करायच्या ॲक्टिव्हिटीज जेव्हा त्यांना दिल्या जातात किंवा त्या ते करायला लागतात तेव्हा बरं बऱ्यापैकी मेंदू परत कार्यरत व्हायला लागतो.
हं. हं. हं.
पण ह्या ॲक्टिव्हिटीज देणं, मिळणं, मग वेगवेगळे आर्ट फॉर्म वापरून त्या देता येणं, म्हणजे कधी आर्ट अँड क्राफ्ट वापरणं, कधी म्युझिक वापरणं, कधी थोडासा मेमरीवर जोर देऊन मेमरी रिस्टोअर करण्याचा प्रयत्न करणं, अशा ॲक्टिव्हिटीजनी पण तो बऱ्यापैकी कार्यरत व्हायला लागतो.
हं. हं.
किंवा सोशलायझिंग. काय होतं, ॲडिक्शनमध्ये ही लोकं खूप स्वतःला एकटं एकटं पाडतात, ते एकटे एकटे राहतात, एकटेच पितात किंवा एकटंच काय ड्रग्ज घ्यायचे असतील तर घेतात. त्यामुळे त्यांना सोशलायझिंगचा एक प्रकारची भीती किंवा फोबिया ज्याला म्हणू तसा पण असतो.
हं.
पण ही लोकं त्यांच्याचसारख्या लोकांबरोबर जर का कम्युनिटीमध्ये राहिली तर तो सोशल फोबिया बऱ्यापैकी कमी होऊ शकतो. हा जो सामाजिक भे भय असतं ते कमी होऊ शकतं आणि मग त्यांची कॉन्फिडन्स लेवल, त्यांची समजून घेणं आणि समजण्याची पातळी ही बऱ्यापैकी वाढायला लागते.
हम्म.
पण मी परत म्हणते की हे इतक्या छोट्या काळामध्ये होणाऱ्या गोष्टी नाही आहेत. त्यामुळे ॲडिक्शन हा डिसीज जसा आपण पाहिला तसा तो डिसीजमधनं बाहेर येताना काही काळ देणं आणि फक्त त्याच्यासाठी तो काळ देणं, म्हणजे बाकीचं काम चालू राहील, घराच्या लेवलला घरच्या गोष्टी चालू राहतील, पण प्रायोरिटीवरती, प्राधान्यक्रमावरती सोब्रायटी आणि सगळं जे काही गेलेलं कॉग्निशन, इमोशनल बॅलन्स हे सगळं रिस्टोअर होण्याकरता जो काही काळ द्यायचा आहे तो देणं हे फार महत्त्वाचं वाटतं मला.
हम्म. हम्म. अ, माझा ॲक्च्युली पुढचा प्रश्न आहे तो कदाचित आपण पुढच्या एपिसोडमध्ये घेऊयात की ॲडिक्शनशी रिलेटेड काही सायकॅट्रिक प्रॉब्लेम्स होण्याचे, म्हणजे आजार अ, येण्याचे काही चान्सेस आहेत का किंवा असतात का?
अगदीच असतात, आपण त्याचं विस्ताराने पुढे बघूया. पण प्राथमिक आजार हा सायकॅट्रिक इलनेस असेल आणि त्याच्यानंतर ॲडिक्शन लागलं असेल तर आपल्याला प्राथमिक आजारावरती आधी उपचार करावे लागतात.
ओके.
आणि प्राथमिक आजार हा ॲडिक्शन असेल आणि त्याच्यानंतर ते म्हणजे ज्याला आपण म्हणतो ॲडिक्शन इंड्युस्ड काही मेंटल इलनेसेस असतील, म्हणजे ॲडिक्शनमुळे तयार झालेले काही मानसिक आजार असतील तर मग ॲडिक्शनवर आधी काम करावं लागतं आणि ते ओळखता येणं की याचा प्राथमिक आजार कुठला आहे हे जास्त महत्त्वाचं आहे.
हम्म. हम्म.
म्हणून आपण जसं मागच्या खेपेला म्हटलं की सायकियाट्रिस्ट, सोशल वर्कर, फिजिशियन आणि सायकोलॉजिस्ट ह्या टीमने जर का काम केलं तर बऱ्यापैकी आपल्याला डायग्नोसिस व्यवस्थित होऊ शकतो आणि डायग्नोसिस व्यवस्थित झाला तर ट्रीटमेंट व्यवस्थित होऊ शकते.
बरोबर. Thank you so much madam, तुम्ही खूप छान माहिती दिली. <clears throat> आपण आता पुढच्या एपिसोडमध्ये भेटूयात. पुढच्या एपिसोडमध्ये आता आपण हळूहळू अ, ह्या आजारातून बाहेर पडण्यासाठीची ट्रीटमेंट कशी असेल ह्याच्याकडे बघणार आहोत. तोपर्यंत ह्या चॅनलला like करा, share करा आणि subscribe करा. धन्यवाद.